नमस्कार. आता राजाराम काकांनी ऐनवेळी आकाश आणि भूमीचं रिसॉर्ट चेंज केलेलं असतं, कारण त्यांना माहीत असतं की रागिणी पटवर्धन कोणत्या थराला जाऊन काहीही करू शकते, त्यामुळे त्यांनी रिसॉर्टच चेंज केलेलं असतं. आकाशभूमी पहिल्या ज्या रिसॉर्टवर जाणार असतात त्या रिसॉर्टचा पत्ता अभिजित हा त्याच्या गुंडांना देतो आणि म्हणतो, त्याच वाटेने आकाशभूमी येणार आहे, तुम्ही तिथेच उभे राहा, आल्या आल्या लगेच त्यांना संपवून टाका. ते गुंड तिथेच उभे असतात. किती वेळ झाला तरी आकाशभूमीची गाडी येत नाही, म्हणून ते गुंड अभिजितला फोन करतात आणि म्हणतात, काय झालं साहेब, किती वेळ झाला त्या आकाशभूमीची गाडी इथे आलीच नाही, अर्धा तास झाला, एक तास झाला आम्ही इथे उभे आहोत, एक तर कमी पैशात आम्ही तुमचं काम करतोय, आम्हाला पण दुसरी कामं असतात. तेव्हा अभिजित म्हणतो, एक मिनिट हा, एक मिनिट थांबा, मी तुम्हाला लगेच कॉलबॅक करतो. आणि अभिजित लगेच पौर्णिमाला फोन करतो आणि म्हणतो, अगं काय झालं पौर्णिमा, आपली माणसं तिकडे उभी आहेत आकाशभूमीला मारण्यासाठी, आकाशभूमी घरातून निघाले की नाही? तेव्हा पौर्णिमा म्हणते, अरे काय सांगू अभिजित, तुझ्या बाबांनी ऐनवेळी प्लॅन चेंज केला, त्या आईंच्या पण वरचढ निघाले, त्यांनी रिसॉर्टच चेंज केला आहे आकाश आणि भूमीचं. आता मात्र अभिजितला काहीच समजत नाही, कारण कोणतं रिसॉर्ट आहे हे पौर्णिमाला माहीत नसतं आणि अभिजित आणि रागिणी डोक्याला हात लावतात, कारण त्यांचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. तर आता इकडे अभिजित आणि रागिणी ट्रॅव्हल्स कंपनीमध्ये येऊन विचारतात की आकाश आणि भूमीला कोणतं रिसॉर्ट दिलं आहे, कोणतं रिसॉर्ट बुक केलं आहे बाबांनी, त्यांची इन्फॉर्मेशन द्या. पण ट्रॅव्हल्स कंपनीचा तो माणूस असतो तो काही इन्फॉर्मेशन द्यायला तयार नसतो. त्यामुळे आता अभिजित आणि रागिणी खूपच चिडतात, आता काय करायचं ते समजत नाही. तेव्हा अभिजित रागाने म्हणतो, राहू दे आई, हे गुंड बिंड नको, या गुंडांना पैसे देण्यापेक्षा ना मीच जाऊन आकाश भूमीचा गेम करून येतो. तेव्हा रागिणी म्हणते, नको अभिजित, असं नको करूस. अभिजित काही ऐकायला तयार नसतो, त्याच्या मनात सुडाची भावना तयार झालेली असते आणि तसाच तो निघतो आणि आकाशभूमी रिसॉर्टवर जात असतात. तेव्हा अर्ध्या वाटेत जाऊन तो आकाशभूमीला शेवटी गाठतो आणि त्यांच्या गाडीवर हल्ला करतो. आता आकाशला राग येतो. आकाश म्हणतो, भूमी तू गाडीत बसून राहा, मी बघतो. आणि आकाश गाडीच्या बाहेर उठ येतो आणि बघतो तर काय, समोर अभिजित असतो. आता मात्र अभिजितला बघून आकाशला मोठा धक्काच बसतो. आकाश हा अभिजितच्या मागे पळत असतो आणि अभिजित पुढे पळत असतो आणि ते एका कन्स्ट्रक्शन चालू असलेल्या बिल्डिंगच्या इथे येतात. अभिजित हा पुढे पळत असतो जीव मुठीत घेऊन. तो खूप घाबरलेला असतो, कारण त्याला आकाशने बघितलेलं असतं आणि आकाश त्याचा पाठलाग करत असतो. आकाश म्हणतो, अभिजित मी तुला सोडणार नाही, तू माझ्या बायकोच्या आणि बाळाच्या जीवावर उठलास, आत्ता मी तुला सोडणार नाही. असं म्हणून दोघंही एका ठिकाणी येतात आणि तिथे भिंती बांधलेल्या नसतात, त्यामुळे सगळं असं ओपनच असतं आणि आकाश तिथे उभा असतो. अभिजित मागून येतो आणि आकाशला धावत येऊन ढकलणार, तोच आकाश एका खांबाला पकडतो आणि अभिजित हा जोरात धावत आल्यामुळे त्याला वेग असतो आणि तो वेगानेच खाली पडतो. वरून खाली पडलेला अभिजित हा खालीच कोसळतो आणि तिथल्या तिथे जागीच त्याचा जीव जातो. आता मात्र वरुण हे आकाश बघतो आणि त्याला मोठा धक्काच बसतो. आकाश जोरात ओरडतो, अभिजीत. आता अभिजीतला त्या अवस्थेत बघून आकाशला मोठा धक्काच बसतो. तर आता अभिजीत हा खरंच मेला आहे की तो मरण्याचं आता नाटक करेल, कारण त्याला आणि रागिणीला मिळून आकाश आणि भूमीला तर त्रास द्यायचा आहे, त्यांना उद्ध्वस्त करायचं आहे. त्यामुळे अभिजीत आता मरण्याचं नाटक देखील करू शकतो. तर आता मालिकेला नवीन वळण मिळणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.